मी मोमीन अफरोज अकबर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत संजीवनी प्रतिष्ठान संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालय कुरुंद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, शैक्षणिक वर्ष 2025-26, कोर्स क्रमांक 212, विषय उद्योजकता विकास, उत्पादनाचे विकसन, प्रात्यक्षिक कार्य यामध्ये इयत्ता आठवी विज्ञान या विषयावर प्रोडक्ट डेव्हलपमेंट व्हिडिओ तयार करणार आहे. आज आपण प्रदूषण विषयातील एक महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे प्रदूषणाचे प्रकार. आजच्या आधुनिक युगात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या झपाट्याने झालेल्या प्रगतीमुळे माणसाचे जीवन अधिक सोयीस्कर झाले आहे. परंतु या प्रगतीसोबतच पृथ्वीवर अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यापैकी सर्वात मोठी समस्या म्हणजे प्रदूषण. नैसर्गिक वातावरणात अशा घटकांचे मिसळणे ज्यामुळे वातावरणात पाणी, जमीन, वनस्पती आणि प्राणी याचे संतुलन बिघडते. यामुळे मानवाचे आरोग्य, जीवनमान आणि पर्यावरण दुष्परिणाम होतो. प्रदूषणाचे प्रकार. पहिलं, वायू प्रदूषण. वायूमध्ये हानिकारक धूर, धूळकण, carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, nitrogen oxide इत्यादी वायूंचे प्रमाण वाढल्यास वायू प्रदूषण होते. वायू प्रदूषणाची कारणे: कारखान्यातून निघणारा धूर, वाहनामधून उत्सर्जित होणारे वायू, कचरा जाळणे, जंगलातील आगी. वायू प्रदूषणाचे परिणाम: श्वसनाचे आजार, दमा, अलर्जी, ग्लोबल वॉर्मिंग, आम्लवृष्टी, ओझोन स्तराचे नुकसान. दुसरं, जलप्रदूषण. नद्यांमध्ये, तळ्यामध्ये, समुद्रामध्ये औद्योगिक कचरा, रासायनिक खत, प्लास्टिक आणि सांडपाणी टाकल्यामुळे जलप्रदूषण होते. जलप्रदूषणाची कारणे: उद्योगामधून बाहेर पडणारे रासायनिक पदार्थ, घरगुती सांडपाणी, शेतीतील रासायनिक खत व कीटकनाशके, प्लास्टिक व तेलाचे सांड. जलप्रदूषणाचे परिणाम: पिण्याचे पाणी दूषित होते, जलीय जीव नष्ट होतात, जलजन्य रोग, कॉलरा, टायफॉइड वाढतात. तिसरं, माती प्रदूषण. रासायनिक खत, कीटकनाशके, प्लास्टिक आणि औद्योगिक कचरा मातीमध्ये मिसळल्याने माती सुपीकता कमी होते. माती प्रदूषणाची कारणे: अतिरेकी खताचा वापर, प्लास्टिक कचरा, औद्योगिक कचऱ्याचे अयोग्य व्यवस्थापन. माती प्रदूषणाचे परिणाम: शेती उत्पादनात घट, मातीतील सूक्ष्मजीव नष्ट होणे, पिकांच्या गुणवत्तेत घट.
चौथं, ध्वनी प्रदूषण. अति आवाजामुळे मानसिक आणि शारीरिक त्रास होतो. ध्वनी प्रदूषणाची कारणे: वाहतुकीचा आवाज, फटाके, लाऊडस्पीकर, औद्योगिक यंत्र, बांधकामातील मोठे आवाज. ध्वनी प्रदूषणाचे परिणाम: श्रवणशक्ती कमी होणे, मानसिक तणाव, रक्तदाब वाढणे. प्रदूषणाचे परिणाम: पर्यावरणीय असंतुलन, वनस्पती, प्राणी व मानव यांच्या जीवनचक्रावर परिणाम होतो. आरोग्य समस्या, श्वसनाचे विकार, त्वचेवर आजार, डोकेदुखी, थकवा, तणाव इत्यादी. ग्लोबल वॉर्मिंग, पृथ्वीचे तापमान वाढत आहे, ज्यामुळे हिमनद्या वितळत आहेत. प्रजातीचे नाश, अनेक प्रजातीचे अस्तित्व धोक्यात आले आहे. नैसर्गिक आपत्ती वाढ, पर्जन्यातील बदल, दुष्काळ, पूर याची वाढ. प्रदूषण नियंत्रणासाठी उपाय: वृक्षारोपण, झाडे वायू शुद्ध करतात. प्रत्येकाने दरवर्षी झाडे लावावीत. प्लास्टिकचा वापर कमी करणे, पुनर्वापर होणाऱ्या वस्तूंचा वापर करावा. स्वच्छता अभियान, घर, परिसर, नदी, रस्ते स्वच्छ ठेवावेत. सार्वजनिक वाहतुकीचा वापर, व्यक्तिगत वाहनाऐवजी बस, ट्रेन याचा वापर. औद्योगिक नियमन, कारखान्याचा कचरा प्रक्रिया करूनच सोडावा. ध्वनी नियंत्रण, सण उत्सवामध्ये आवाजाचे मर्यादित प्रमाण ठेवावे. जागृती, शाळा, महाविद्यालय, संस्था यामधून पर्यावरणविषयक शिक्षण द्यावे. Thank you.